नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलाय. आता इकडे मीराने जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं सांगून टाकलेलं आहे. माझी राधाताई म्हणजे अंबिका आहे, माया नसून बनावट नात्याचा पर्दाफाश झालेला आहे. आता इकडे माया डायरेक्टच मंजिरीचं नाव घेते. माया म्हणते मंजिरी या सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील होती. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीराला प्रचंड असा संताप झालेला राहतो. आता इकडे मीरा बेडरूममध्ये बसलेली राहते. मीरा ह्याच गोष्टीचा विचार करू लागत असते, ही माया इतकी नीच कसं काय असू शकते बरं? तिने अंबिकाताईंचा खून केलाय. अंबिकाताई म्हणजे माझी राधाताई आहे, तिने तिचा खून केलाय. मी किती दिवस अजून तिच्याबरोबर चांगलं वागू बरं? नाही, आता माझी सहनशक्ती संपली. अजिबातच मी तिला अशी ताई म्हणून स्वीकारू शकत नाही. घरच्यांच्या समोर पण मी हे नाटक अजिबातच करू शकत नाही. मला आता काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून प्रेक्षकांना इकडे मीरा डायरेक्टच त्या मायाच्या बॅगमध्ये कपडे भरून घेते आणि डायरेक्टच ती बॅग घेऊन खाली येते. तेव्हा तिथे माया पण असते. माया म्हणते, मीरा कुठे बाहेर चाललीस का गं बरं तू? म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही कुठे तू बाहेर फिरायला जात असशील, बाबांकडे जात असशील तर आपण दोघं बाबांना भेटायला जाऊ, गावी जाऊ बरं आपण. तेव्हा आता मीरा पण बोलते, गावी मी नाही जाणार आहे, गावी तू जाणार आहे, ते पण आता कायमची. तेव्हा त्या मायाला एक एकदम मोठा धक्का लागतो. माया बोलते, हे सगळं काय बोलतेस बरं तू? तेवढ्यात मीरा पण बोलते, माझी राधाताई तू नाही आहे. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, हे सगळं काय बोलते तू? नाही म्हणजे आपण मागचे पुरावे पाहिले ना, त्या पुराव्यावरनं हे सिद्ध होतंय ना तुझी राधाताई ही मायाच आहे. तेव्हा आता मीरा पण बोलते, नाही वेदाचे बाबा तसं अजिबातच नाही आहे. माझी राधाताई ही नाही, हिने हे सगळे कट कारस्थानं केले, हिने हे सगळे खोटे डॉक्युमेंट बनवून घेतले, हिने सगळा खोटा पुरावा बनवून घेतलाय, म्हणजे आपल्याला खरं वाटेल माझी राधाताई म्हणजे हीच आहे. तेव्हा प्रेक्षकांना तिथे मंजिरी उभी असते. मंजिरीला एकदम मोठा घाम फुटलेला असतो, कारण की मंजिरी हे सत्य इतक्या दिवसापासून लपवायचा प्रयत्न करू लागत असते, कारण की आता अंबिकाची पण त्याच्यातून सुटका झाली. आता मंजिरीला हेच वाटत राहतं, जर काय सगळं मीराला कळलं तर आत्मा आणि मनुष्य एक होईल, ते अजिबातच चांगलं नाही. जर का तसं झालं तर चिरतारुण्य होण्यापासून खूप अडथळे येईल, चिरतारुण्य अजिबातच होणार नाही, ह्याच विचाराभोवती पडलेली राहते. आता इकडे मंजिरी घाबरतच मीराला म्हणते, मीरा हे सगळं काय बोलतेस बरं तू? तुझी बहीण कोण आहे? आता प्रेक्षकांना इकडे मीरा साडकन त्या मायाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, माझी राधाताई दुसरी तिसरी कोणी नसून माझी राधाताई म्हणजे अंबिकाताई आहे. त्याच्याने प्रेक्षकांना मंजिरीला एक तो मोठासा शॉक लागतो. मंजिरी म्हणते, हे सगळं संपलं, आता काही देखील उरलं नाही. आता मीराला जे काय सगळं सत्य होतं ते सगळं करून गेले. आपण इतक्या दिवस हे सत्य लपवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तसं आता अजिबातच झालं नाही. आता डायरेक्ट मंजिरी मार्जरीला आवाज देते. आता मार्जरी पण म्हणते, आता सगळं संपलं, आता चिरतारुण्य होणं अशक्य होऊन गेलं आहे मंजिरी. प्रेक्षकांनो त्याच्याने मंजिरीचा चेहरा एकदम पडलेला राहतो. तेव्हा आता माया पण बोलते, हे सगळं काय बोलतेस तू? तुझी मोठी बहीण मी आहे. तेवढ्यात आता इकडे मीरा पण बोलते, माझी मोठी बहीण म्हणजे अंबिकाताई आहे, अंबिकाताईचा तू खून केला आहे, अंबिकाताईला तू मारून टाकला आहे, मी तुला अजिबातच सोडणार नाही.
अथर्वला पण काय होतं काही नाही काही देखील हे कळायला मार्ग उरलेला नसतो. अथर्वचं डोकं तर अजिबातच काम करत नाही. अथर्व एकदम ब्लँक होऊन गेलेला राहतो. अथर्व पुढे एकदम सत्य आलेले राहतं ते एकदम विचित्र प्रकारामध्ये. अथर्व बोलतो, हे सगळं काय चाललंय मीरा, तुम्हाला समजून सांग, नीट सांग, तुम्हाला हे सगळं काय चाललंय. तुझी राधाताई म्हणजे अंबिका एक कसं काय शक्य आहे बरं? अंबिका नाही म्हणजे या जगामध्ये नाही, तुला हे सगळं सत्य कोणी सांगितलं बरं? आणि हे सगळे पुरावे होते जुने, हे सगळी मायानी कसं काय बनवली, नेमकं काय झालं, मला संपूर्ण तू नीटपणे सांग. अथर्व पुढे फार देखील असा गोंधळ झालेला राहतो. तेवढ्यात आता मीरा पण जे काय सगळं सत्य ते अथर्वला एकदम समजावून सांगते. आता इकडे मीरा सांगते, नाही म्हणजे ही मायानी ते सगळे खोटे डॉक्युमेंट बनवून घेतले, तिला खरं वाटेल तिची राधाताई मी आहे म्हणून, तिला ही सगळी प्रॉपर्टी हडपायची होती, याच्यासाठी मी कटकारस्थानं केले असतील मला असं वाटते. तेव्हा आता इकडे ती माया पण म्हणते, नाही हे सगळं खोटं, ही सगळं खोटं बोलते, माझी बहीण हीच आहे, तू असं सगळं का बोलतेस बरं मीरा, तू असं ती बोलू लागत असते. परत आता मीरा पण बोलते, तुम्हाला आहे ना अजिबातच बहीण असं म्हणायचं नाही, माझी बहीण तू नाही मला माहिती. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, हे सगळं काय चाललंय बरं माया. आता प्रेक्षकांनो इकडे मीरा एक एकदम मोठासा खुलासा करते. मीराने जे काय सगळं सत्य राहतं ना ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर एक वेगळ्या प्रकारामध्ये आणलेलं राहतं. आता मीराकडे एक अशी गोष्ट राहते आणि ती गोष्ट ती अथर्वला दाखवते आणि ती गोष्ट अथर्वला दाखवल्यावरती अथर्वला 100% खात्री पडते या सगळ्या कटकारस्थानामध्ये ही माया सामील होती. आता प्रेक्षकांनो मायाचं भांडं फुटलेलं राहतं. आता इकडे मीरा डायरेक्ट मायाचा हात धरते आणि तिला घराच्या बाहेर हाकलून देते. आता इकडे माया बोलते, थांब मीरा, 2 मिनटं थांब तू, आता माझं सत्य तर सगळ्या घरच्यांच्या समोर आलंय, पण या सगळ्यामध्ये अजून एक व्यक्ती सामील होती, मी त्या व्यक्तीला अजिबातच सोडणार नाही. प्रेक्षकांनो त्या मंजिरीला तर धक्का लागतो. मंजिरी म्हणते, ही सगळं माझं नाव तर बोलणार नाही ना. तेव्हा ती माया तसंच करते. माया म्हणते, या सगळ्या कटकारस्थानामध्ये ही मंजिरी, ही नीच मंजिरी ही सगळी सामील होते आणि अंबिकाचा खून मी केला आणि अंबिकाच्या डोक्यावर मी मारलं होतं आणि अंबिका जिथे जळली होती तिथे जी आग लागली होती ना ती आग ह्या नीच बाईनी लावली होती आणि ही बहीण हे सगळं नाटक करायचं खोट्या बहिणीचं, हे सगळं पण मला ह्याच बाईनी सांगितलं होतं, मी तुला अजिबातच सोडणार नाही मंजिरी आणि मीरा, असं ती बोलू लागत असते माया. अथर्वला पण धक्का लागतो आणि जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं अंबिकाला कळलेलं राहतं. अंबिका इतक्या दिवसापासून ह्याच गोष्टीचा शोध घ्यायचा प्रयत्न करू लागत असते, तिथे आग कोणी लावली. पण आता अंबिकाला पण कळलेलं राहतं. आता अंबिका डायरेक्टच मंजिरी पुढे जाऊन म्हणते, हे सगळं तू असं करशील मला असं अजिबातच वाटलं नव्हतं, तू तिथे आग लावशील हे असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. प्रेक्षकांना आता जे काय सगळं सत्य राहतं मंजिरीचं ते घरच्यांच्या समोर आलं आहे, अंबिकाच्या समोर ते सत्य आलेलं आहे. अंबिका ह्याच गोष्टीमध्ये कन्फ्यूज झालेली राहते. अंबिकाला शिवनाथने एक अशी दिव्य शक्ती दिलेली राहते ना, आता अंबिका कोणाला पण दिसू शकते. आता अंबिका प्रेक्षकांना ना डायरेक्टच मंजिरीला दिसते आणि जे काय सगळं सत्य राहतं ती आता डायरेक्ट सांगते आणि ती म्हणते, आता मंजिरी मी तुला अजिबातच सोडणार नाही असं म्हणून प्रेक्षकांना अंबिका डायरेक्ट मंजिरीचा आहे ना कानाखाली वाजवणार राहते आणि मंजिरीला डायरेक्ट कैद करून टाकणार राहते. असं सगळं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळते. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का नाही ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणारा ही मालिका आवडत असेल तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.